नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी कोल्हापूर स्पेशल असा बेत तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि मटण असा बेत आम्ही 31 डिसेंबरला केला होता. तर माझी तब्येत बरी नसल्यामुळे हा व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता. तर इथे मी आता तो व्हिडिओ तुमच्याशी लेट पोस्ट आहे पण शेअर करत आहे. तर कोल्हापूर प्रेमी असाल आणि मटण प्रेमी असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कुकरमध्ये तेल टाकून कांदा टाकून परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे व्हाईट चरबी होती ती थोडीशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर त्यामुळे तेल कमी टाकलेलं आहे मटण फोडणी टाकताना आणि जे मटण होतं ते टाकून घेतलेलं आहे. मीठ 2.5 चमचे टाकलेलं आहे आणि आपण पांढरा रस्सा बनवतो त्यामुळे यामध्ये हळद टाकलेली नाही आहे. मीठ टाकल्यानंतर छान मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे कसुरी मेथी थोडी टाकलेली आहे 1 चमचा. कुकरवर ते झाकण ठेवून आपल्याला मटण शिजायला बाजूला ठेवायचं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. इथे कांदा टोमॅटो घेतलेला आहे. एक कांदा एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. तो थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि इथे आपण पांढऱ्या रश्श्यासाठी एक नारळ फोडून घेतलेला आहे, ओला नारळ. तर पहिल्यांदा आपण ओला नारळ वाटून घेणार आहे मिक्सरला. आणि आपण इथे मटणमध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि मटणला शिट्ट्या आपण 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत कुकरला. तर इथे आपण पांढऱ्या रश्श्यासाठी नारळ वाटून घेतला होता मिक्सरवर. तर ते आता वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आणि ते आपण व्हाईट पांढऱ्या रश्श्यासाठी इथे आपण काजूगर घेतलेले आहे आणि मगजबी घेतलेले आहे. 50 ग्रॅम काजूगर, 50 ग्रॅम मगजबी घेतलेला आहे. तर हेही आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तेही आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आलं लसूण पेस्ट आणि त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत. हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. आणि आपण लाल रश्श्यासाठी इथे तांबड्या रश्श्यासाठी मसाला वाटून घेणार आहोत. इथे तीळ, कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट आपण करून घेतलेले आहे. इथे वाळलं खोबरं आपण न भाजताच वाटून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. असा मसाला वाटून घेतलेला आहे. इथे आपण पांढरा रस्सा फोडणी टाकत आहोत. तर प्रथम तूप टाकलेलं आहे थोडंसं भांड्यामध्ये. पांढऱ्या रश्श्याला फोडणीसाठी तूप वापरायचं आहे. 2 मिरच्या मोडून टाकलेल्या आहेत आणि खडे मसाले टाकायचे आहेत. बदाम फूल, मिरी, दालचीन, तमालपत्र आणि वेलदोडे असा आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे. त्यामध्ये आपण कोरडी वाटून घेतलेली आलं लसूण मिरची पेस्ट टाकायची. त्यानंतर आपण मटण स्टॉक टाकून घेणार आहोत. असं झाऱ्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे नारळाचं दूध वाटून घेतलं होतं, नारळ, मगजबी आणि काजूगरचं, ते आपण यामध्ये हळूहळू टाकून घ्यायचं आहे. आणि सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. पांढरा रस्सा फुटतो, त्यामुळे आपल्याला हे दुर्लक्ष करून चालत नाही, तर सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण पांढरा रस्सा बनवून घेतलेला आहे. तर आता इथे आपण पांढऱ्या रश्श्याला उकळी न येता आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा आहे, नाहीतर फुटतो पांढरा रस्सा. तर आता आपण तांबडा रस्सा बनवत आहोत, तर त्यासाठी ते मसाल्यासाठी आपण प्रथम फोडणीत कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे वाटण वाटलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. थोडंसं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि परत आपण मटणमध्ये थोडंसं हळद टाकून पाणी टाकून शिजवून घेतलं होतं. तर तो पांढऱ्या रश्श्यासाठी आपण स्टॉक बनवला आहे. तर इथे आपण 4 ते 5 चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि इथे कलरसाठी बेडगी मिरची 4 ते 5 चमचे टाकलेले आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि यामधील आपल्याला सुक्यासाठी मसाला निम्मा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो मटणचा स्टॉक होता तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे दुसऱ्या भांड्यात आपण मसाला काढला होता त्यामध्ये मटणाचे पीस टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्ही गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकीकडे रस्सा शिजत आहे आणि एकीकडे आपल्याला मटण मंद गॅसवर शिजत ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तांबडा रस्सा आणि मटण फोडणी टाकून झालेला आहे. तर आमच्या इथे मनीषाताई आहेत, त्यांनी ही रेसिपी बनवलेली आहे. त्या खूप छान नॉनव्हेज बनवतात. आणि इथे तांबडा रस्सा आणि मटण पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि इथे आपला तांबडा रस्सा पण तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझं अजूनही चॅनेल मॉनिटाईज नाही झालेलं आहे, तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास प्लीज एक सबस्क्राईब तर नक्की बनतोच. तर इथे आपलं मटणाचं ताट तयार आहे. 31 डिसेंबरला मी कोल्हापूरला गावी होते, तर त्यावेळी आम्ही असा बेत केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.